अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, दिनांक 24 जुलै 2025ला दीप अमावस्या आहे. सर्व दिवे स्वच्छ करून घ्या. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवा आणि ज्ञानाचा प्रकाश आपल्या जीवनात पडावा अशी देवाला प्रार्थना करा. योगायोगाने दीप अमावस्या गुरुपुष्यमृत एका दिवशीच आलेले आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखी वाढलेलं आहे. या दिवशी विशेष हा उपाय केल्याने आपल्याला भरभरून लाभ मिळतो. तर सगळ्यांना प्रश्न होत आहे की दीपपूजन कधी करावे, संध्याकाळी करावे किंवा सकाळी करावे, कोणते नियम पाळायचे आहे आणि ह्या दिवशी आपण नॉनव्हेज खाऊ शकतो का, हे सगळे प्रश्नसुद्धा मी इथे आन्सर सोडवणार आहे. आणि त्यानंतर कशाप्रकारे आपण दीप अमावस्या पूजा विधी 2025मध्ये कशाप्रकारे करू शकतो ते सुद्धा सांगणार आहे. कुठेही स्किप न करता व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ करून चौरंग पाट ठेवावे. त्यानंतर तेलाचे दिवे साधारण तुम्ही 5 घेऊ शकता, 7 घेऊ शकता, 9 घेऊ शकता. ते दिवे मांडावे. कणकाचे दिवे असेल तर बेस्ट. देवावर हळद कुंकू फूल अक्षता वाहून पूजा करावे. आता जेव्हा तुम्ही दीप प्रकट करता तेव्हा दीपाय नमः असं म्हणून दीप सगळे प्रकट करायचे आहे. अशा मंत्राचा जाप करीत दीप प्रज्वलित करावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची सुख शांती धन धान्य प्रार्थना करावी. आपल्या मुलांना औक्षण करावे, त्यांची पूजा करावी, हळद कुंकू लावावे, फूल अक्षदा वगैरे टाकावे. आणि तुम्ही हे दीप प्रकट करत आहे ते संध्याकाळीसुद्धा करू शकता, सकाळीसुद्धा करू शकता, पण उत्तम आहे संध्याकाळी तुम्ही करा, कारण लक्ष्मीचा वास असतो संध्याकाळी आणि संध्याकाळी केल्याने जास्त उत्तम आहे. आणि त्या दिवशी तुम्ही मांसाहार करू शकत नाही, नाही केलं बरोबर आहे. काही लोकं म्हणतात की गटारी अमावस्या आहे तर त्या दिवशी लोकं पार्टी वगैरे करतात, पण गुरुवार आहे आणि चांगला दिवस आहे आणि आपली जी परंपरा आहे ते आपण जपून चालायची. अमावस्या असो नाहीतर काही असो, चांगला वार असो, त्या दिवशी तुम्ही असं मांसाहार करू नका. इतर दिवशी तुम्ही करू शकता, जसं आहे संडे आहे, बुधवार आहे, त्या दिवशी तुम्ही मांसाहार करू शकता. पण असं काय आपला सण असेल तर त्या दिवशी तुम्ही मांसाहार करायला टाळा. देवाला निवद तुम्ही दाखवशाल, गोडधोड दाखवा, चांगलं असतं. तर ह्या प्रकारे तुम्ही घरी दीपपूजन करू शकता आणि आपल्या मुलांवर ह्या गोष्टीचा जास्त इफेक्ट होतो. त्यामुळं आपली जी रूढी परंपरा आहे ती आपण जपायला पाहिजे. आणि दीप अमावस्या जास्त करून आपल्या मुलांसाठी असते. आपल्या मुलांचं आयुष्य, मुलांना शिक्षणासाठी जे आपण प्रार्थना करतो की माझा मुलगा चांगलं शिकायला पाहिजे, तर ह्या अमावस्याच्या दिवशी मुलांवर जास्त इफेक्ट असतो. ते पुढं प्रगती करावे, ज्ञानचा भंडार त्यांना मिळावा, तर ह्या हेतूने आपण दीप अमावस्या करायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. काही चुकलं असेल माझ्याकडून किंवा काही राहिलं असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही नक्की तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संधी. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.